हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, शिवपुराण या मराठी चॅनलवरती आपले मनापासून स्वागत. आज सहा मे म्हणजे स्वामी प्रकट दिन. या दिवशी स्वामी महाराजांची मनापासून आपल्याला सेवा करायची आहे, त्यांची पूजा करायची आहे. हे करण्यासाठी आपल्या आपल्या घरात जे कर्ज आहे किंवा आपल्या घरात जो पैसा टिकत नसतो, एक कर्ज घेत घेतो दुसऱ्या कर्जा कर्ज कर्ज वाढत जातं किंवा आपल्याला पितृदोष असेल तर आज तो आपण मनापासून सेवा केल्यानंतर ते मुक्त होणार आहे. हा उपाय खूप प्रभावशाली आहे, तो तुम्ही मनापासून करायचा आहे. या उपायामुळे कर्जमुक्ती असेल, कर्ज फिटत नाहीये, तुमच्यावरती खूप देणगी झाली आहे, एक कर्ज फेडण्याकरता दुसरे कर्ज घेता, ते फेडण्याकरता तिसरे कर्ज घेता आणि कर्ज कमीत होत होत नाहीये, घरामध्ये पैसा टिकत नाहीये, घरामध्ये पैशाची स्थिरता नाहीये, घरामध्ये आजारपण, पैसा खूप खर्च होतो, तर नक्कीच त्याच्यावरती आळा बसेल. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्की हा उपाय तुमच्या घरात यश येईल असा उपाय करायचा आहे की शनिवार ते शनिवार हा उपाय असा करायचा आहे. सात शनिवार हा उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी सोपा आणि व्यवस्थित समजेल असा आहे. मी तुम्हाला हा उपाय कसा करायचा हे सांगते. पिंपळाच्या पान पानाचा उपाय आहे. पिंपळाचे पान हे अत्यंत महत्त्वाचे असते. पिंपळाच्या पानामध्ये भगवान श्री विष्णूचा वास असतो आणि श्री विष्णूची आपण मनापासून सेवा केली तर आपल्याला श्री माता लक्ष्मी माता प्रसन्न होते. हा उपाय पाहण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, लाईक करायचे आहे आणि कमेंटलाही कमेंटमध्येही श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यम असे लिहायचे आहे. पिंपळाच्या झाडाचे हे एक पान अखंड म्हणजे कुठेही न किडलेले तुटलेले असे आपल्याला घेऊन यायचे आहे. ते नीटनीट निटके अखंडित पान आणायचे आहे. शनिवारच्या दिवशी हे पान घेऊन यायचे आहे. आपल्याला हे पान आणताना स्वच्छ मनाने, प्रेमाने, मनोभावे हे पान घरी घेऊन यायचे आहे. घरामध्ये हे पान आणून देवघरात स्वच्छ करून हळदी कुंकू वाहून त्याची मनापासून पूजा करायची आहे. बाकी याच्यासाठी कुठलीही सेवा करायची नाही. आपल्याला फक्त मनापासून त्याला हळदी कुंकू, अक्षदा हे फक्त व्हायचे आहे आणि ते पान देवघरातच ठेवायचे आहे. हे पान शनिवार ते शनिवार ठेवायचे आहे. शेवट दुसऱ्या शनिवारी ते पान पिंपळाच्या झाडाखालीच विसर्जन करायचे आहे. नसेल तिथं ठेवले तरीही चालेल आणि त्याच दिवशी दुसरे पान घेऊन यायचे आहे आणि त्याचीही तशीच पूजा करायची आहे, देवघरात ठेवायचे. असे सात शनिवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. मैत्रिणींनो, कितीही मोठे कर्ज असेल, पितृदोष असेल, कर्ज असेल, तो दोष हळूहळू पूर्ण कमी होतो. पण हा उपाय खूप मनोभावे करायचा आहे. भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी कृपा तुमच्यावरती व्हायला चालू होते. साडेसाती असेल, कुठल्याही पत्रिकेत राहू असेल तर तो पूर्ण मुक्त होतो. दुसरा एक असा प्रश्न आहे की घरामध्ये कुंडीत पिंपळाचे झाड लावू शकतो का? अर्थात हो, लावू शकतो, परंतु घराच्या परिसरामध्ये लावता येणार नाही. कारण प घराच्या परि परिसरामध्ये लावता येईल, घरामध्ये नाही. त्यामुळे भगवान विष्णूची अपार कृपा होते. आपण रोज पूजा करू शकतो आणि भगवान विष्णू माता लक्ष्मी तुमच्यावर तर प्रसन्न होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.